गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे वाजलेत पाच वाजून चोवीस आणि आपण आता निघलोय घराच्या इथेच आहे आणखी. आता पुढं जाऊया रोडला आणि ओला उबेर चालू करू आणि बघू कोण सुरुवात करते आपली. फर्स्ट राईड उबेरकडनं भेटली आपल्याला. वन एटी फाय काहीतरी फेअर दाखवलं होतं. तीन किलोमीटर लांब आहे कस्टमर, तरी पण घेतली स्वारगेटची. तर चाललोय कस्टमरला पिक करायला, बघूया वेळ किती लागतोय. अं, आपण आलोय स्वारगेटला, कस्टमरला सोडले. कस्टमरचं बिल झालं तर दोनशे दोन रुपये, आपल्याला दिलेत वन सेवन्टी फोर. कस्टमरने दोनशे पाच केले, तीन रुपये इथे एक्स्ट्रा नोट ठेवा, नंतर आपल्याला कॅल्सीला परत चुकता मग. तर आता इथनं आता काय राईड पडले नाही आपण, मग इथं नेहमीच आपलं आपण इथनं स्टेशन साईडला वळतो हळूहळू. तर राईड आधी भेटली तर आपण राईड एक्सेप्ट करतो, नाही तर मग आपण स्टेशनला वळतो इथनं पुढं. ठीक आहे, बघूया किती वेळ लागतोय स्टेशनला जायला आणि नेक्स्ट राईड आपल्याला कुठं भेटते. व्हिडिओमध्ये तुम्हाला ते उजव्या उजव्या साईडला ते पिंक कलरची जी बिल्डिंग दिसतीये, आपण गाडी तर रोडपासनं आरटीओच्या इथनं जेव्हा येतो स्टेशनला तर उजव्या हाताला हे वॉशरूम आहे. मला कालपासनं बऱ्याच जणांचे कमेंट आहेत की वॉशरूम बद्दल सांगा म्हणून. तर अं, तिथून राईट साईडला ती बिल्डिंग आहे बघा पिंक कलरची, तिथं दहा रुपये घेतात वॉश फ्रेश होण्यासाठी. तर अं, तिथं मी नेहमी जातो. एक असंच वॉशरूम वाकडेवाडीला, एक अं, येरवड्याच्या रोडला, आणि बाकी वेळेस मग अं, रोडला जे असतात वॉशरूम कॉमन ते, किंवा मग अं, आपले हे अं, काय म्हणत होतो, पेट्रोल पंपावर जिथं आपल्याला एखाद्या वेळेस एमर्जन्सी असेल तर तिथं बघायचं रोडला कुठं आहे आणि तिथं फ्रेश होऊन घ्यायचं. तर ठीक आहे, आपण फ्रेश होऊ आणि पटकन बघूया आता इथं अं, स्टेशनला किती किती कॅब आहेत वगैरे ते. आलो आपण इथं स्टेशनला, पण कॅब दाखवतात ते <clears throat> एक्केचाळीस ते पंचेचाळीस. तर वेट करण्यात काही उपयोग नाही, अर्धा पाऊण तास एक तास असाच जाईल. सो मी एअरपोर्ट साईडला निघतोय, म्हणजे ही यांचं एरिया सोडतोय आणि बघूया कुठं राईड पडते आपल्याला परत. कोरेगाव पार्क वगैरे किंवा संगमवाडी तिकडनं कुठनं पडते तर बघूया आपण, एक्सेप्ट करूया. कारण चाळीस कॅबसाठी वेट करण्यात काहीच पॉईंट नाहीये, एक तास तर नक्कीच जाणार. कारण ट्रेन नसतील असतील पण टायमिंग असेल त्यांचा, पण वेट करण्यात काय पॉईंट नाही. जर नाही भेटली एअरपोर्टला तर मग पुढचा विचार करता येईल, पण हे असं असा टाइम घालवण्यात काही पॉईंट नाहीये. राईडसाठी थोडंसं फिरलेलं कधी पण चांगलं. तर ठीक आहे, बघूया आता इथनं आपल्याला नेक्स्ट राईड कुठं भेटते. आलोय आपण एअरपोर्ट साईडला, कॅब नाही आहे तिथं जास्त, वीस पंचवीसच कॅब आहेत. तर आपल्याला राईड येतात आहेत. आपण एक वेळ फक्त लोकेशनसाठी थांबलोय का व्यवस्थित कुठंतरी भेटावं. तर बघूया आता इथनं आपण कुठं जातोय. आपण आलोय सेकंड फ्लोअरला चाललोय. एरोमॉलपासून आपल्याला पिंपळे निलखची राईड भेटली आहे. तर कस्टमरचा मेसेज पण आलाय, आलेत ते ऑलरेडी, तिथं नंबर वगैरे दिलाय. तर आता आपण ते सेकंड फ्लोअर इथनं पिकअप करायचं, पण इथनं पिकअप करता येत नाही, आपल्याला वरतीच जावं लागतं.
तर ठीक आहे, वरून फिरून येऊ आणि कस्टमरला पिक करू. आलोय आपण पिंपळे निलखला, कस्टमरला सोडले. कस्टमरचं बिल झालं तीनशे चोपन्न, आपल्याला दिले दोनशे दोन. आता एवढी कटिंग का तर एकशे तीस रुपये ते ॲरोमॉलला जातात पैसे, आणि आपल्याला दोनशे दोन रुपये भेटलेले आहेत. दोनशे दोन आणि one seventy four, one seventy six, तीनशे तीनशे शहात्तर रुपये आपलं अर्निंग झालेलं आहे. तर इथनं आता बघू पुढं नाथ ब्रह्म इडलीवाला आहे, जर त्याच्या आधी आपल्याला राईड पडली तर राईड, नाही तर मग नाश्ता करून परत इकडं पिंपळे निलखच्या साईडला आपल्याला जावं लागेल, कारण तिकडं तर औंधच्या साईडला काय राईड पडणार नाही हायवेला, पडली तरी आतल्या एरियामधनंच पडेल. तर ठीक आहे, बघूया किती वेळ लागतोय. आता आपण एक मोठी राईड कॅन्सल केली तेराशे रुपयाची, कारण लोणावळ्याची तिकडची राईड होती पुढची. तिथं प्रॉब्लेम असा आहे का तिथली लोकल जी कॅबवाले ते ओला उबेरला तिकडनं राईड नाही आणू देत, इकडनं सोडतात पण तिकडनं नाही घेऊ देत राईड. तर त्यामुळे मी कस्टमरचा कॉल आलेली राईड कॅन्सल केली, नाही तर इकडं कात्रज त्या साईडला दुसरीकडे कुठं असती तर मी केली असती, पण या साईडची कॅन्सल केली कारण ते परत तिकडनं लोणावळ्यापर्यंत मोकळं यायला लागलं असतं. लोणावळा पण नाही, ते पुढं यायला लागलं असतं बरंच तीस चाळीस किलोमीटर. मग एकूण एकच हिशोब पडला असता, ऐंशी किलोमीटर घेऊन जायचं, तीस किलोमीटर परत यायचं. त्याच्यामुळं मग ती राईड मग मी कॅन्सल केली. दोन तासाची राईड होती, तेराशे रुपये दाखवले होते. राईड चांगली होती पण प्रॉब्लेम तिकडनं रिटर्नचा होता, कारण तिकडनं ती लोक रिटर्न नाही येऊ देत, नाहीतर आजचं आपलं काम झालं असतं. पण ठीक आहे, बघूया आता इथनं आपल्याला किती वेळ लागतोय. आपल्याला वाकडपासनं वाकडच्या अलीकडनंच एक राईड पडली होती उंदरीची. आपण कालच डोक्यात ठेवलं होतं की कुठं पण राईड पडू दे आपण एक्सेप्ट करू. तर इकडं मी एकदाच आलेलो, एवढ्या आत तर कधी आलो नाही, पण एक्सेप्ट केलं. पण रेट तोच आहे नेमकं दहा रुपये, दहा पण नाही भेटलेला, एकतीस किलोमीटरचे तीनशे रुपये. कस्टमरचं बिल झालं चारशे बारा, आपल्याला दिलेत तीनशे रुपये, तर सहाशे अठ्ठ्याहत्तर रुपये अर्निंग झाले उबेरकडनं. आणि टाईम झालाय नऊ वाजलेत. आता इथनं आपण पुढं बघू, मेन रोडला जाऊ आणि इथनं आता कुठं राईड भेटते. हे कोंढवा वगैरे त्या साईडला आहे, तर बघूया. इथं बाकीचे ॲप चालू करतो आणि आपल्याला कुठं जातोय आपण इथनं बघूया. आता आलो आपण उंदरीला सोडलं पण म्हणून आणि इकडनं राईड नाही भेटले. बघा बघा मी आपण काल जे विचार केला ते थोडा इमोशनल होतो आपण की बाबा नाही राईड नाही, हे नाही ते नाही, कालचं ते कस्टमर. पण इकडनं मी उंदरी, मांजरी, ती ओतेवाडी, हांडेवाडी त्या साईडला जातच नाही कधी. आपलं एक लोकल लोकल वीस पंचवीस किलोमीटरमध्ये तर मगाची ती मोठी राईड, मग याची इथंच जर असं थांबायचं असतं तर मग ती मोठी राईड एक्सेप्ट केलेली परवडली असती ना, असं जर मोकळं फिरायचं असतं तर.
एक एक सुद्धा राईड नाही आली. तर इथं आपण सी एन जी पंपावर गॅस भरून घेतला आणि फ्रेश पण झालो. तर ठीक आहे, आता इथनं आपण कात्रज साईडला जाऊया पुढं, कारण इकडनंच राईड पडायला पाहिजे. तर ठीक आहे, बघूया आता इथनं वेळ किती लागतो. इस्कॉन टेम्पल आहे या साईडला पुढं, तर इकडनं भेटायला पाहिजे मंदिरापासून. आता बघूया, आता नऊ वाजले सकाळी, पण नऊला पण एवढ्या लवकर कोण येत नाही, येतात पण जात नाहीत लोक. तर ठीक आहे, बघूया आता किती वेळ लागतो इथनं बाहेर पडायला, की राईड भेटते का आपल्याला, काय कुठं जा कुठपर्यंत जावं लागते. एक आली होती रॅपिडोला वाकडेवाडीची, पण ती एक्सेप्ट करेस तर पटकन एक्सेप्ट झाली. रॅपिडोकडनं आली ती. रॅपिडोवर तर काय असं आपल्याला विदिन सेकंदाच्या आतच ते क्लिक केलं तर आपल्याला राईड भेटते, नाही तर राईड नाही भेटत. ठीक आहे, बघूया. सॅटर्डे असा पण आपला ऑफ असतो, पण आपण आता कंटिन्यू काम करायचं आहे आपल्याला, तर त्याच्यामुळं बघूया आता राईड कोण देते आपल्याला इथनं. ओलाच मला आहे ना, माझं ओलाचं असं वाटतं मी राईड घेत नाहीये ना, किंवा आलेल्या पटकन कॅन्सल करतो ओलाच्या. उबेर शक्यतो मी काम करतो, पण ओलाच त्याच्यामुळे आहे ना मला राईड नाही पडत आहे. एखाद दुसरी एखाद दोन चारच राईड पडतात दिवसाला, त्या पण मी घेत नाहीये. तर आता एक दिवस आहे ना असंच करतो की ओलाची सुरुवात झाली ना, पण मी एक ऑब्झर्व केली, एक तर ओलाची सुरुवात झाली का कंटिन्यू ओलाच्या राईड पडतात. तर आता तसंच करतो, एकदा ओला पडली का ओलाच कंटिन्यू करतो, उबेरला थोडंसं शांत ठेवतो. झालंय आपलं रेटिंग वगैरे व्यवस्थित. परत रॅपिडो तर आधीमध्ये समजा एक्स्ट्राच आहे, ते पडलं पडलं, पण ओलाचं पण माझं रेटिंग व्यवस्थित करणं गरजेचं आहे. मी ओलाला आधी हलक्यात घ्यायचो, पण मध्ये मध्ये ओलाने रेट पण मस्त दिले होते. आणि आता बघूया, ओला ही इंडियन कंपनी आहे ना, आणि उबेर इंटरनॅशनल कंपनी आहे, रॅपिडो पण इंडियन आहे, त्यामुळे यांचं अल्गोरिदम तेवढं नाही आहे जेवढं उबेरवाल्यांचं आहे. तर ठीक आहे, आता इथनं बघू इस्कॉनपासनं कुठं आपण जातोय. इस्कॉनच्या इथं आपण वेट करतो तर आपल्याला स्टेशनच्या जवळ जवळचे ते ससून रुग्णालय तिथंच राईड पडली आहे त्या एरियामध्ये. तर इथनं काहीतरी सव्वा किलोमीटर दाखवते. तर चालू आहे कस्टमरचं पिक करायला. राईड छोटीशीच आहे, आठ नऊ किलोमीटरच भरते, पण ठीक आहे, तेवढंच आपल्याला स्टेशनच्या जवळ भेटेल. काहीतरी एकशे ऐंशी का एकशे नव्वद फेर दाखवले, बघूया आपल्याला किती भेटते. कस्टमरला सोडलंय आपण इथे या बान गार्डन रोडला. तर कस्टमरचं बिल झालं तर वन सिक्स्टी एट असं काहीतरी, तर आपल्याला एकशे छप्पन रुपये भेटलेले आहेत, समजा दीडशेच पकडा.
तर सहाशे सत्तर, सातशे सत्तर, सात आणि पाच बारा आणि ते सात आणि पाच बारा, आठशे वीस, आठशे वीस, साडे सव्वा आठशे असं आपलं अर्निंग झालेलं आहे. तर आता इथनं आपण परत स्टेशनला जाऊ. आता आता तरी कॅब नसाव्यात, कारण मागाशी गेलो होतो सकाळी तेव्हा चाळीस कॅब होत्या. एअरपोर्टला गेलो तिकडनं राईड भेटली, एक किलोमीटर वाढतंय ना मग फुकट. तर आता बघूया स्टेशनला, बघू किती वेळ लागतोय स्टेशनला. आपण थोडंसं राईड बघू किती नंबर लागतोय आपला. आणि सॅटर्डे असल्यामुळं आहे ना हे आय टीच्या राईड नाही आहेत, थोडंसं शांतताच वाटते, कारण राईड भेटायला पण वेळ लागतोय आणि मोठ्या मोठ्या राईड नाही आहेत. आता ही उंदरीची आणली पण याचे रेटच नाही. इतर वेळी एकदा आपण उबेरकडनंच घेऊन गेलो होतो, सातशे चोवीस रुपये दिले होते पस्तीस किलोमीटरचे. तळेगावला गेलतो आपण हिंजवडीतनं, पण ती इंटरसिटी म्हणून आली होती. ते पण एक विषय आहे का, इंटरसिटी म्हणजे सिटी चेंज कर. एक एक राईड गेली राव, पिंपळे निलखची एक राईड आली होती, एक्सेप्ट नाही झाली रॅपिडोकडनं, म्हणजे राईड आहे स्टेशनला. तर ठीक आहे, बघूया आपण राईड कंप्लीट झाल्यानंतर मग आता कुठे भेटते नंतरच अपडेट करतो. आपण आलोय हिंजवडीला. स्टेशनपासून आपल्याला रॅपिडोकडनं राईड दिसली. स्टेशनला एंटर करता करताच आपल्याला तीनशे अडुसष्ट तीनशे हा तीनशे अडुसष्ट रुपये भेटले. पण राईड होती स्टेशनच्या अलीकडचं बस स्टँड, तिथून आतमध्ये. आता नेमकं तिथं गाड्या नाही घालता येत, पण कस्टमरचा नेमका कॉल आला त्याच्यामध्ये. तर मी त्यांना सांगितलं की असं असं आहे, तिकडे तुम्ही बाहेर या पटकन. तर एक पन्नास मीटरच असेल आतमध्ये. तर बाहेर आले, पण तेवढ्यात पुढं एवढा जाम लागला होता की रिक्षावाले उलट्या साईडने येतात तिथून. त्यातले दोन रिक्षा माझ्या समोर आणि एक साईडने आणि पलीकडून इर्टिका. रस रस्ताच नाही. त्याला म्हणतोय मागं घेतो, मला म्हणतोय आम्हाला आर टी वाल्यांनी परमिशन दिली आहे उलट्या साईडने येण्याची. अरे म्हणलं ठीक आहे, मान्य आहे, पण दोन रिक्षा समोरासमोर आहे, नाही घालू शकत. मी नाही काढली गाडी, तो पण काढत नव्हता. ठीक आहे, मी तसंच थांबलो. मग गर्दी झाली, जाम झाले, सगळे लोक ओरडायला लागले त्याला. तेव्हा त्यांनी रिक्षा मागं घेतली आणि आपण पुढे गेलो थोडंसं, आणि मग कस्टमर तिथं आले आपल्या इथं. म्हणजे जिथं स्टँड घ्यायचंय तिथं घेतलाच पाहिजे, प्रत्येक वेळी दबून राहण्यात काय पॉईंट नाहीये. मला कालच्या व्हिडिओमध्ये विचारलं होतं की पुण्याचे लोक असतात, पुण्याचे मग तुम्ही कसं काय ऍडजस्ट करता? तर जिथं ऍडजस्ट होतंय तिथं ऍडजस्ट करा. जिथं थोडीशी ताकद दाखवायची तिथं थोडीशी ताकद पण दाखवली पाहिजे. आपण बाहेरचे नाही आहेत, आपण लोकल लोक आहेत तिथले, पण आपण वाद नाही करायचा. उगाच वाद करण्यात काय पॉईंट आहे, त्यामुळे मी मी अजिबात वाद घालत नाही, जा म्हणतो पुढच्याला. पण एखादा जर अतिच करत असेल तर मग नाही हटायचं तिथनं, मग मी तर नाही हटत. आपण मुद्दाम कुणाला काय करत नाही, पण कुणी काही बोललं तर आपण ऐकून पण घेत नाही मग. तर ठीक आहे, आलोय आपण हिंजवडी फेज थ्रीला. आपण आलोय पाषाणपासनं सूसपासनं. तर इकडं कस्टमरला सोडले फेज थ्री पासनं लास्टमध्ये. तर कस्टमर थोडंसं आतमध्ये नेलं होतं मला सोसायटीमध्ये, तर तीनशे अठ्ठ्याहत्तर रुपये कस्टमरचं बिल झालंय आणि एकशे चोपन्न, सहाशे सत्याहत्तर आणि हे सगळे मिळून जर पाहिलं तर बाराशेच्या आसपास आपलं अर्निंग झालेलं आहे. टाइम झाला आहे बारा आणि येताना ए सी लावला होता गाडीमध्ये, झोप येत होती मला आज. म्हणजे ए सी दोन नंबरवर चालू होता, नॉर्मलच होता प्रेशरचा आणि झोप लागत होती. मी आपलं मिंट वगैरे असतात माझ्याकडं गा- गाडीमध्ये खायला, तर ती एक गोळी खाल्ली आणि मग थोडंसं काच खाली घेतली आणि पटकन म्हणजे आलो होतो एंडला, एक तीन चार किलोमीटर राहिला असेल. तर कधी पण झोप आली का फ्रेश होऊन घ्यायचं. मग कस्टमरला सोडलं आणि फ्रेश झालो आणि आता आपण इथनं डिव्हाइस बाकीचे ऑन करूया आणि बघूया आता इथं आपल्याला राईड कोण देते. टाइम झालेत बारा, गाडी चालली एकशे पंचवीस किलोमीटर. रॅपिडो असलं का रॅपिडोमुळे ना आपलं किलोमीटर सगळं कव्हर होऊन जातं, कारण त्यांचं कमिशन नाही कटत. आता मागाची पणजी मी तीस किलोमीटरची राईड नेली उंदरीची, त्याच्यामध्ये कस्टमरचं बिल झालं तर चारशे बारा रुपये, आपल्याला दिले तीनशे रुपये, म्हणजे तीस किलोमीटरचे तीनशे रुपये, एकतीस किलोमीटरचे. तर नाही ना, ॲटलिस्ट आपल्याला चारशे रुपये तरी भेटायला पाहिजे होते माझ्या हिशोबाने. पण आता ठीक आहे, जे भेटते ते घेऊन आपण काम करतोय. तर आता इथनं सॅटर्डे म्हणल्यावर इकडनं तर I T वाल्यांच्या नाही भेटणार. मेन थोडंसं फेज वन किंवा फेज टूच्या साईडला गेलं तर तिकडनं थोड्याशा राईज राईड भेटू शकतात. तर आता मी बाकीचे डिव्हाइस ऑन करतो आणि राईड भेटल्यानंतर करतो अपडेट. आपण इथनं बऱ्याच राईड होत्या उबेरच्या, कंटिन्यू राईड वाजतात ते, पण रेटच भेटत नाही. एक जरा आपल्या एरियाची भोसरीचीच राईड भेटली, सो मी ॲक्सेप्ट केली आणि बघूया आता कस्टमरचा लोक कॉल केलाय, कस्टमर येतो बोललेत, बघूया वेळ किती लागतोय. हे बघा स्क्रीन रेकॉर्ड करतोय यांचं. हे बघा रेट बघा आता ही उबेरची तीस आणि पा तीस आणि चार चौतीस पस्तीस किलोमीटरचे तीनशे तीस, ही आहे अठरा वीस एकवीस किलोमीटरचे दोनशे तीस, असे रेट आहेत. म्हणजे दहा रुपये पण रेट नाही बसत आहे. ही पण अठरा ही तीच आहे. ही राईड बराच वेळपासून पडती आहे दगडूशेठची, रेटच नाही, दहा रुपये प्रमाणे रेट, तरी पण लोक उचलतात, म्हणजे गेली कोणतरी घेतली. एवढ्या कमी रेटमध्ये नाही ना परवडत, दहा रुपये पण रेट नाहीये. तर आणखी नाही घेतात बघू आता, भरपूर राईड आहेत तेच आहे ते. हा बघा सहा तीन सतरा किती सात समजा सात आणि वीस किलोमीटरची एकशे चौऱ्याहत्तर रुपये. नाही ना, दहा रुपये पण रेट नाहीये, त्यापेक्षा शांत बसलेलं परवडल. वीस आणि ए यार ॲक्सेप्ट झाली बाय मिस्टेक, नाही नाही कॅन्सल करायला लागेल. असं होतं बघा, टच झालं तरी कॅन्सल होऊन जाईल, क्लिक होऊन जाते. तर ही राईड मी आता कॅन्सल करतोय व्हेकल इश्यू म्हणून. ठीक आहे, असं होतं बाय मिस्टेक ॲक्सेप्ट होतात आणि रेटिंग खराब होतं आपलं. तर ठीक आहे, आलोय आपण भोसरीमध्ये, कस्टमरला सोडलंय. शीतलबाग कस्टमरचं लोकेशन होतं, एंड लोकेशन. दोनशे चोवीस रुपये कस्टमरचं बिल झाले, वन नाईन्टी टू आपल्याला दिलेत. तर ठीक आहे, आता आपण उद्या आता राईड करू का नाही करू थोडंसं थळ्यात मळ्यात आहे.
तर बघूया, कारण आपण वीकली ऑफ घेतला होता वाटतं त्या आठवड्यामध्ये, तर बघूया उद्याचं उद्या. तर आजपासून असं ठरवलं का आपण एक शिवाजी महाराजांचा मंत्र जो मी माझ्या हातावर टॅटू काढलेला आहे हा वाला, तर हा आपण सगळ्यांना पाठ करायला लावू, आपले जे पण फॉलोअर आहेत त्याचा अर्थ आणि मंत्र. तर प्रतीपचंद्रलेखेव वर्धी विष्णुशवंदिता शाहशनो शिवशय्या मुद्रा भद्राय राजती. तर याचा अर्थ असा होतो की शिवाजी महाराजा प्रतिपदेच्या चंद्रकोरीप्रमाणे वाढत जाणारी विश्वाने वंदिलेली शहापुत्रे ही शिवमुद्रा लोककल्याणासाठी योजली आहे. तर हे शिवाजी महाराजांचं चिन्ह आहे. आता मी जेव्हा दुकान ओपन केलं होतं नऊ आठ वर्षापूर्वी, तेव्हा जो दुकानाला जेव्हा एक वर्ष झाला होता तेव्हा मी ते चिन्ह हातावर घेतलं होतं गोंदून. त्याला आता आठ वर्ष झालेले आहेत. तेव्हा काहीतरी आठवतं की अडतीसशे रुपयाला गोंदवलं होतं. परमनंट केला होता टॅटू, टॅटू आर्टिस्टकडे जाऊन केला होता. कुणीही असं लोकल रोडवर जाऊन करायचं नाही, निडल वगैरे कशा असतात माहीत नाही, तर प्रोफेशनल माणसाकडनं करून घेतला होता. तर ठीक आहे, असंच वाटलं की शेअर करावं तो मंत्र. वाट मला कालपासून डोक्यात होतं की बोलायचे बोलायचे, पण राहूनच गेलं होतं. तर आज शेवटी आपण ते म्हटलं आता आपण रोज व्हिडिओमध्ये हे म्हणणार आहे आणि सगळ्यांनी पाठ करायचा तो, कारण शिवाजी महाराजांचे विचार आचरणात आणले पाहिजेत. तर ठीक आहे, भेटूया उद्या.